दीपावली सणाच्या पार्श्वभूमीवर लातूर पोलिसांच्या वतीने अचानकपणे कोंबिंग व ऑल आउट ऑपरेशन, गुन्हेगारांची धरपकड, शस्त्र बाळगणाऱ्यांवर गुन्हे दाखल. याबाबत अधिक माहिती अशी की, दीपावली सणानिमित्त सर्वत्र उत्साहाचं वातावरण असून दीपावली सण शांततेत व निर्विघ्नपणे पार पडावे, गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवर वेळीच कारवाई करून त्यांच्याकडून समाजविघातक कृत्य घडू नये याकरिता दिनांक 17 ते 18 ऑक्टोबरच्या मध्यरात्री अचानकपणे संपूर्ण जिल्ह्यात सराईत गुन्हेगारांवर प्रभावी कारवाई करण्यासाठी ऑल आउट व कोम्बिंग ऑपरेशनचं मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्यात आले. यामध्ये लातूर जिल्हा पोलीस दलातील 58 पोलीस अधिकारी तर 212 पोलीस अंमलदारांनी सहभाग घेतला. पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार ज्यांच्याकडनं सण उत्सवाच्या काळात मालाविषयक गुन्हे करण्याची दाट शक्यता असलेल्या गुन्हेगारांवर कारवाई करण्यात आली असून ऑल आउट व कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान रेकॉर्डवरील गुन्हेगार घरी आहेत किंवा नाही, ते सध्या काय कामधंदा करत आहेत, त्यांच्या हालचाली काय आहेत याबाबत त्यांच्या घरी जाऊन चौकशी करण्यात आली. तसेच दहशत निर्माण करण्यासाठी अवैधपणे शस्त्र बाळगणाऱ्या 5 लोकांवर शस्त्र अधिनियमानुसार कार्यवाही करण्यात आली असून विविध पोलीस ठाण्यातला गुन्हे दाखल करून शस्त्रे जप्त करण्यात आली आहेत. मालमत्तेविषयक गुन्हा करण्याच्या उद्देशाने स्वतःचे अस्तित्व लपवून दबा धरून बसलेल्या 14 जणांविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 122 क प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. तसेच 73 घरफोडी सारख्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांच्या राहत्या ठिकाणी भेट देऊन त्यांच्या हालचालींबाबत माहिती घेऊन त्यांना देखील समाजविघातक कृत्य न करण्याबाबत समज देण्यात आली आहे. न्यायालयाकडून काढण्यात आलेले आरोपी विरुद्धचे अटक वॉरंट बजावण्यात आले. 110 लॉजेस तसेच हॉटेलची तपासणी करण्यात आली. तसेच फरार आरोपींचाही शोध घेण्यात आलाय. न्यायालयाकडून काढण्यात आलेल्या व सतत पोलिसांना चकवा देणाऱ्या आरोपींना वॉरंट बजावणी करून अटक करण्यात आली. जिल्ह्यात विविध 23 ठिकाणी नाकाबंदीचं आयोजन करून 827 संशयित वाहनांची तपासणी करण्यात आली आहे. तसेच 30 मर्मस्थळांची तपासणी देखील करण्यात आली आहे. एकंदरीत दीपावली सण शांततेत व खेळीमेळीच्या उत्साही वातावरणात पार पाडण्यासाठी लातूर पोलीस सज्ज असून या कारवाईमध्ये सातत्य ठेवण्यात येणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.